बीड जिल्ह्यातच नाही, मी असा अडत नाहीये, मी कुठं सापडत नाही ना यासाठी सापडतो ना ईडी मध्ये सापडतो ना मी कुठं भ्रष्टाचार केलेला आहे ना कुठं पैसा खाल्लेला आहे ना माझ्या पाठीशी कोणी, माझ्या पाठीशी माझा समाज आहे. आणि ते काम करत असताना त्यांच्या अडचणी वाढल्यात, त्याला मी काय करणार? माझ्या समाजाला मोठा कसा होईल, त्याला न्याय कसा मिळेल, माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे कसे होतील, याच्यासाठी मी जीवाची बाजी लावलेली आणि मी मरायला जेलला जायला भेट नाही. मग आता त्यांचे ते गुन्हे दाखल करून कुठं अडत नाही ना, तर मग छोटे छोटे शिल्लक कारणं काढायचे. कुठे चार महिन्यापूर्वी मुंबईला गेलेलो आम्ही, ते कारणं काढायचे, त्याच्या माध्यमातून गुन्हे दाखल करायचे. कुठं कधी रॅली केली, कुठं बैठका घेतल्या, ते गुन्हे. आता गृहमंत्री फडणवीसांनी सांगितलंय बीडच्या एस पीला तू गुन्हे दाखल कर आणि तडीपार करून टाक. याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट या राज्याला काय असू शकते? गृहमंत्री इतके चिल्लर चिल्लर चाळे खेळू शकते.
मी आता बोलताना भाषणामध्ये म्हटले की आ- आणखी गुन्हे दाखल करून मला तडीपार करण्याची प्रोसेस सरकारची चालू आहे. तुम्ही आता बोलताना म्हटलं.
मग ते सांगितलं ना आता मी की देवेंद्र फडणवीसांचीच इच्छा आहे, कुठं गुततच नाहीये. तर मग एकच पर्याय, याने बैठक घेतली तरी गुन्हा दाखल करा, म्हणजे ती कायदेशीर असली तरी. परळीत माननीय न्यायालयानं परवानगी दिलेली असतानाही कार्यक्रम घेतले, मग तिथं करा, वडवणीला करा, कुठे जालन्यात करा, बीडला तिकडे संभाजीनगरला करा, नांदेडमध्ये केलाय. हे सुरू आहे त्यांचं. हे षडयंत्र आहे, कुठंच गुतत नाही, पण त्यांच्या लक्षात नाही तुम्ही चुकीचं काम करताय. अशाने मराठा मागं सरकू शकत नाही. मी तर आयुष्यात बी नाही. राजकीय सुपडा साप मराठी करू शकतो तुम्ही असं करायला गेलं. मी तडीपारीला भेट नाही, जेलला बसायला भेट नाही, पण मराठ्यांना आरक्षण दिले सोडित नाही साहेब. तुम्ही गृहमंत्री, तुम्ही किती बीडच्या एस पीला सांगा, त्यांनी एका दिवसात शंभर गुन्हे दाखल करू द्या. माझी कशातही खेटायची तयारी. तुम्हाला जर असं आडवं चालायचं असेल ना तर गृहमंत्र्याशी माझी कशी खेटायची तयारी.
आज सध्याला आचारसंहिता चालू आहे. बीडमध्ये ज्योती मेटे जे आहेत ते निवडणूक लढणार आहेत. त्यांचेच पती जे आहेत विनायक मेटे यांनी आरक्षणासाठी चळवळ केलेली आहे. बीडमध्ये मराठा समाज अ, उमेदवार देणार आहे का? काय तुमची भूमिका काय असणार आहे?
मराठा समाज उमेदवारी देणार आहे का?
पाच उमेदवार प्रत्येक गावातून दिले जातात, बीडमध्ये दिले जाणार आहेत का?
नाही, तो समाजाचा निर्णय, तो माझा निर्णय नाहीये. समाज मालक आहे शेवटी, समाजाचा मी मालक नाहीये, पण राजकारण मार्ग माझा नाही.